कधी skyscraper पाहिलंय का? उंच उंच बिल्डिंग्स, आकाशाला भिडणाऱ्या, काच आणि स्टीलने चमकणाऱ्या. पाहताना आपल्याला नेहमी वाटतं की हे किती उंच गेलंय. आता इमॅजिन करा, एक अशी बिल्डिंग जी वरती नाही तर ती थेट जमिनीच्या आत जाते. आज आपण अशाच एका वर्ल्ड फेमस आर्किटेक्चरल कॉन्सेप्ट बद्दल बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे Earthscraper. हे आहे एक उलट skyscraper, एक असा पिरामिड जो वर नाही तर अंडर the ground उतरतो. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय JaraHatke. नॉर्मली आपण जे कन्स्ट्रक्शन पाहतो ते वरती वाढतं, पण Earthscraper हा अगदी उलटा विचार आहे. ही कॉन्सेप्ट 2011 मध्ये BNKR आर्किटेक्चुरा या मेक्सिको सिटी मधल्या आर्किटेक्चर फर्मने प्रपोज केली. या कॉन्सेप्टसाठी त्यांनी लोकेशन निवडली ती म्हणजे मेक्सिको सिटीचं हिस्टोरिक सेंट्रल स्क्वेअर, ज्याचं नाव आहे झोकॅलो. या मागचं मेन रिझन होतं की शहराला जास्त जागा देणं, पण त्याच्या हिस्टोरिक स्काय लाईनला अजिबात डिस्टर्ब न करता, कारण मेक्सिको सिटीमध्ये उंच बिल्डिंग्स बांधण्यावर काही कायदेशीर आणि सांस्कृतिक मर्यादा आहेत. मेक्सिको सिटीला खूप मोठी पॉप्युलेशन आहे, पण शहराचं सेंटर हिस्टोरिक असल्यामुळे तिथे नवीन skyscraper बांधणं जवळपास अशक्य आहे. कल्चरल हेरिटेज जपणं आणि मॉडर्न स्पेस निर्माण करणं हे दोन कॉन्फ्लिक्टिंग गोल्स आहेत. BNKR आर्किटेक्चराच्या टीमने विचार केला की if we can't go up, why not to go down? आणि अशा प्रकारे Earthscraper या कॉन्सेप्टचा जन्म झाला. ही इमारत एक इन्व्हर्टेड पिरामिड असेल, जी 65 फ्लोअर्स जमिनीखाली जाईल. टॉप वरून दिसणारं ग्लास रूफ हे लोकांसाठी प्लाझा सारखं काम करेल, पण त्याखाली संपूर्ण शहर दडलेलं असेल. अर्थ स्क्रेपरची डेप्थ सुमारे 300 मीटर्स म्हणजे जवळपास 1000 फीट आहे. यात 65 फ्लोअर्स असतील. स्ट्रक्चरचा आकार इन्व्हर्टेड पिरामिड असेल, ज्याचा बेस सर्वात खोलवर असेल आणि टॉप भाग सरफेसला जोडलेला असेल. या इमारतीचा सर्वात महत्वाचा भाग म्हणजे सेंट्रल हॉलो शाफ्ट, एक मोठा मोकळा भाग जो टॉप पासून बॉटम पर्यंत जाईल. यामधून नॅचरल सनलाईट आणि व्हेंटिलेशन खाली पोहोचेल, ज्यामुळे खोल मजल्यांनाही प्रकाश आणि ताजी हवा मिळेल. टॉपला एक मोठा ग्लास रूफ असेल, जे झोकॅलो स्क्वेअरवर असेल. लोक तिथे चालू शकतील, इव्हेंट्स आयोजित होतील, पण खाली त्यातून म्युझियम दिसेल. फ्लोअर्सचं division is very interesting. Top 10 floors असतील म्युझियम आणि कल्चरल सेंटर. येथे मेक्सिकोचा इतिहास, आर्टिफॅक्ट्स, एक्झिबिशन्स असतील. Next 10 floors residential apartments आणि कमर्शियल शॉपसाठी असतील. Remaining 35 floors office, business hubs आणि urban infrastructure. Total usable area अंदाजे 7,75,000 स्क्वेअर मीटर्स असेल. स्ट्रक्चरसाठी रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट आणि हाय स्ट्रेंथ ग्लास वापरण्याचा विचार आहे. अर्थ स्क्रेपरचं सर्वात मोठं बेनिफिट म्हणजे हिस्टोरिक स्कायलाईन जपणं. वर काहीही उंच बांधकाम न करता कल्चरल लुक कायम ठेवता येईल. अंडरग्राऊंड टेम्परेचर नॅचरली स्टेबल असतो, ज्यामुळे हीटिंग किंवा कुलिंगसाठी कमी एनर्जी लागते. पण ही कॉन्सेप्ट इम्प्लिमेंट करणं सोपं नाही. पहिलं चॅलेंज म्हणजे अर्थक्वेक्स. मेक्सिको सिटी हा अर्थक्वेक प्रोन भाग आहे. इतक्या खोल खणल्यामुळे स्टेबिलिटी प्रश्न येऊ शकतो. दुसरं चॅलेंज म्हणजे लाइटिंग आणि व्हेंटिलेशन. 300 मीटर्स डीप लाईट आणि हवा पोहोचवणं खूप कठीण आहे. तिसरं चॅलेंज म्हणजे water table issues, ground water leakage आणि फ्लडिंगचा धोका. चौथं चॅलेंज is cost. अंदाजे 800 मिलियन USD लागतील. पाचवं चॅलेंज is public आणि गव्हर्नमेंट अप्रुव्हल. हिस्टोरिक स्क्वेअरच्या खाली कन्स्ट्रक्शनला लोक आणि सरकारची परवानगी मिळणं कठीण आहे. आजच्या तारखेला म्हणजे 2025 मध्ये ही Earthscraper अजून अजून कॉन्सेप्ट स्टेजवरतीच आहे. कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं नाही. ही एक आर्किटेक्चर कॉम्पिटिशन एंट्री होती, जी जगभरात व्हायरल झाली.
पण अजून प्रत्यक्षात बांधकाम सुरू झालं नाही. तरी या कॉन्सेप्टने आर्किटेक्ट्स आणि अर्बन प्लॅनर्स यांना नवीन दिशा दिली आहे. Earthscraper हे फक्त एक बिल्डिंग नाही, तर ह्युमन इमॅजिनेशनचं एक एक्झाम्पल आहे. आज आपण आकाशाकडे धावणारे स्काय स्क्रेपर्स पाहतो, पण कदाचित उद्या आपण जमीन फोडून खाली जाणारे Earthscrapers पाहू. फ्युचरमध्ये स्पेस कमी झाल्यावरती अशा आयडियाज वास्तवात येतील. For now, Earthscraper is a dream, a bold vision of tomorrow's cities. Earthscraper या कॉन्सेप्ट बद्दल तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.